शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष बागेचा आज बत्तीसवा दिवस. आज मित्रांनो आपल्याला फुलारा अवस्थेमध्ये जर पावसाची शक्यता वाटत असेल तर आपल्याला अमोनियम मॉलिबेट घ्यायचे आहे व पोटॅशियम शोनाईट आपल्याला वापरायचे आहे. तर मित्रांनो हे का वापरायचे आहे? मित्रांनो हे फ्लावरिंग काळामध्ये नायट्रोजनचे प्रमाण कमी ठेवते आणि गळ ही वाचवण्याचे काम करत असते. मित्रांनो हे झाडाची वाढ चांगली होते, त्याची भर सुधारते व फुलारा अवस्थेमध्ये गळ थांबून त्याला योग्य परागीकरण करताना ही मदत करते. व मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला क्लोरोसिन कमी करते, त्यामुळे आपल्याला पाने पिवळे होताना दिसत नाही, झाडाची गुणवत्ता सुधारते. व मित्रांनो अजून आपल्याला त्यामध्ये पोटॅशियम शोनाईट घ्यायचे आहे. पोटॅशियम शोनाईटमध्ये आपल्याला मॅग्नेशियम व सल्फर बघावयास मिळते. मित्रांनो ही पिकाची गुणवत्ता सुधारते, रोगप्रतिकारक क्षमता वाढवते व मित्रांनो याच्यामुळे चांगल्या पद्धतीत रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. मित्रांनो पोटॅशियम शोनाईटचे प्रमाण आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे. याची एक किलोची किंमत आपल्याला मार्केटमध्ये शंभर रुपयापर्यंत बघायला मिळते. व मित्रांनो अमोनियम मॉलिबेटची किंमत आपल्याला शंभर ग्रॅमची पाचशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. व मित्रांनो याचे दोनशे लिटर पाण्यासाठी प्रमाण आपल्याला तीस ग्रॅम घ्यायचे आहे. नमस्कार मित्रांनो, अशी द्राक्ष बागेची व औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.